Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापुरातील हिंदू जन आक्रोश मोर्चादरम्यान दोन दुकानावर दगडफेक, 12 ते 15 जणांविरोधात गुन्हा. भाजप आमदार नितेश राणे आणि तेलंगणातील भाजप आमदार टी राजासिंग यांच्या उपस्थितीत काल सोलापुरात वक्फ बोर्ड कायदा रद्द करण्यात यावा या मागणीसाठी मोर्चा काढण्यात आला होता. सोलापुरातल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक ते कन्ना चौकपर्यंत हा मोर्चा निघाला होता. मात्र हा मोर्चा मधला मारुती परिसरात मोर्चा आल्यानंतर काही दुकानाची अज्ञात लोकांनी तोडफोड केली, तर काही जण दगडफेकीमुळे जखमी झाले. पोलिसांनी घटनास्थळावरून सतीश शिंदे आणि शेखर स्वामी या दोघांना ताब्यात घेतले होतं. रात्री उशिरा या दोघांना अटक करून अन्य 12 ते 15 अनोळखी आरोपीविरुद्ध गुन्हा नोंदविण्यात आला आहे. भादवी कलम 153 अ, 295, 295 अ, 143, 147, 149, 336, 337, 427, महाराष्ट्र पोलीस अधिनियम 135 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.